या या सगळे नातेवाईक या. हां या.
कोणी वडील कोण आहेत?
त्या नानांना बोल.
बाळाची आजी. आजी आहेत का? बरं, ठीक आहे. अभिनंदन.
मुलगा झालेला आहे.
हो.
काय पाहिजे होतं?
मुलगी पाहिजे होती.
मुलगी पाहिजे होती.
हा.
हां, अशी मुलगी पाहिजे होती म्हणणारी खूप कमी लोक असतात.
हा.
हां, आणि तुम्हाला मुलगीच पाहिजे होती.
आम्हाला मुलगीच पाहिजे होती. हम्म.
तुमचं ऐकून खूप बरं वाटलं आम्हाला सगळ्याला. बघा आम्ही सगळे सगळे खुश झाले, सगळे आमचा स्टाफ. हां, कारण तुम्ही नाराज झाला.
आम्ही नाराज झालो ना पण. हा, इकडे या या.
या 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 नाना या.
आम्ही नाराज झालो.
हां, तुम्ही नाराज झाला बघ.
हो.
असे नाना काय पाहिजे होतं? <laughs> नाना बी नाराज झाले. कसं होतं माहिती आहे का, आतापर्यंत आम्हाला अनुभव ना असा गेले 15-20 वर्षाचा, मुलगी झाल्यावर नाराज होतात लोक. आता तुम्हाला आम्ही पहिल्या वेळेस पाहिले की मुलगी झाली नाही म्हणून नाराज झाला.
आम्हाला हा,
हं? मुलगा झाला म्हणून नाराज होणारी आम्ही पहिल्या वेळेस लोक पाहिले. तर आतापर्यंत मुलगी झाली म्हणून नाराज होणारी लोक पाहत होतो.
नाही, आम्हाला मुलगी पाहिजे होती.
तुम्हाला मुलगीच पाहिजे होती. हं? बघा आता एकदम किती शांतता आहे बघा.
पाहिजे होती का?
काय पाहिजे होती?
चिमणी, चिमणी.
चिमणी पाहिजे होती.
हो.
आणि काय झालं?
कावळा आला.
कावळा आला. हा,
चिमणी पाहिजे होती आम्हाला.
तुम्हाला चिमणी पाहिजे होती आणि कावळा आला.
हो.
हा, त्यामुळे नाराज झाला.
नाराज झाला आम्ही.
तुम्ही कोण?
हा? आजी.
हिची आजी.
हा.
बरं, पहिल्या वेळेस अशा.